बाळासाहेबांच्या शिवसेनेची उद्या महत्त्वाची बैठक. पक्षबांधणीवर दिला जाणार भर, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचीही केली जाणार नियुक्ती. उद्धव ठाकरेंचं शिवसेना पक्षप्रमुख पदही धोक्यात. तेवीस जानेवारीला पक्षप्रमुख पदाची मुदत संपणार. निवडणूक आयोग काय निर्णय देणार याची उत्सुकता. राज ठाकरेंची ठाण्यातील जैन धर्मियांच्या कार्यक्रमाला हजेरी. शाकाहारी मांसाहारी मुद्द्यावरील राज ठाकरेंचा विरोध मावळल्याची चर्चा. निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंचं सोशल इंजिनिअरिंग. मोदी आणि शाह माझे नेते. बीडमधल्या जाहीर कार्यक्रमात पंकजा मुंडेंचं वक्तव्य. कार्यक्रमाला मला आणल्यामुळं आता बावनकुळेंना त्रास होईल. पंकजांचा नेमका रोख कुणाकडे याची चर्चा सुरू. दारा खिडक्या बंद केल्या तर घर फुटत नाही. सत्यजित तांबेंवरून भुजबळांचा काँग्रेसला खोचक टोला. तर भुजबळ नाशिकचे आहेत, त्यांना सगळं माहिती आहे, पटोलेंचं प्रत्युत्तर. सातारकर घेत असलेला ऑक्सिजन आपणच घेऊन येतोय, आता एवढंच उदयनराजेंकडून ऐकायचं बाकी राहिलंय. आमदार शिवेंद्र राजेंची उदयनराजेंवर खरमरीत टीका. महाराष्ट्र पोलिसांचा दहशतवादी हल्ल्याविरोधातलं मॉकड्रिल वादात. मॉकड्रिलमध्ये संशयितांच्या घोषणांवर मुस्लिमांचा आक्षेप. बागेश्वर धामचे धीरेंद्र कृष्णा आणि अनिस यांच्यातला वाद वाढला. श्याम मानव यांना इतर धर्मातील अंधश्रद्धा दिसत नाहीत का? भाजप आमदार मोहन मते यांचा सवाल. धर्मांतराविरोधात यवत यवतमाळच्या पुसदमध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चा. कालीचरण महाराजांनी केलं नेतृत्व. लव जिहाद, गोहत्या बंदी, धर्मांतर कायद्याची मागणी.